हा बघा आपला कुक इथे बसलेला आहे मस्त. आता काय बनवणार आहे? कलेजी फ्राय मसाला आहे. कलेजी लवकर सांग पटापट.
Kaleji Masala, kaleji masala दीडशे ग्राम कलेजी.
हा कलेजी दीडशे ग्राम कलेजी आहे बकऱ्याची, कोंबडीची नाही बकऱ्याची कलेजी आहे.
हा बकऱ्याची कलेजी, बकऱ्याची कलेजी.
बकऱ्याच्या कलेजीचा बनवणार आहे आज मस्तपैकी. गेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही खूप प्रतिसाद दिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
आता आपली कलेजी बघा रेडी झालेली आहे.
बघा मस्त झाली कलेजी एकदम.
हा
पहिला कुक आहे हा, आपण स्वतःच खातोय, स्वतः टेस्ट करतोय.
मस्त
तर नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मस्त ना? तर स्वागत आहे पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. नाव आहे V R forty six Mumbai आणि माझं नाव आहे रोहन धुरी. तर आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा रेसिपी बनवणार आहे. ती ही काय रेसिपी काय बनवणार आहे?
कलेजी फ्राय.
कलेजी फ्राय की मसाला?
हा मसाला फ्राय.
कलेजी फ्राय मसाला.
हा
कलेजी फ्राय मसाला बनवणार आहे. आमचा जो कुक आहे त्यालाच माहिती नाही काय बनवणार आहे ते, तर तुम्हाला या व्हिडिओच्या मधून बघायला मिळेलच. चला आता व्हिडिओला आपण सुरुवात करूया. हा बघा आपला कुक इथे बसलेला आहे मस्त. आता काय बनवणार आहे? कलेजी फ्राय मसाला आहे. कलेजी लवकर सांग पटापट.
kaleji Masala, kaleji masala
हा kaleji fry मसाला, कलेजी फ्राय करून मसाला करणार की kaleji masala?
नाही नॉर्मल fry, not Masala, sorry.
Okay, kaleji masala बनणार आहे आज मस्तपैकी एकदम झणझणीत की चमचमीत की चटपटीत की काय?
अरे कहना क्या चाहते हो?
झणझणीत नाही बनवणार कारण की आम्ही तिखट नाही खात जास्त.
ओके, आणि बनवणार आहे आज माझी बायको बनवणार आहे. चला तर
शाबाश बेटा, बहुत बढ़िया।
बघूया.
मग बायकोच बनवणार ना.
मग बायकोच मग बायकोच बायकोच बनवणार.
काय नवीन डायलॉग.
चला सुरुवात करूया मग तुमच्या रेसिपीला,
हा बिना वाटपाची बनवणार.
बिना वाटपाची. ओके, चला आता सर्वात पहिले घेतलेली आपण कढई आणि रेसिपीसाठी आपण बघा काय काय वापरणार आहोत इकडे.
अं, दोन कांदे आहेत, चार पाच कढीपत्ता, दोन टॅमॅटो आणि कोथिंबीर ग्रा गार्निश करायला.
दोन कांदे, कोथिंबीर, ओके गार्निश करायला कलेजी दीडशे ग्राम कलेजी आहे बकऱ्याची, कोंबडीची नाही बकऱ्याची कलेजी आहे.
हा आणि कलेजी दीडशे ग्राम कलेजी. हा बकऱ्याची कलेजी, बकऱ्याची कलेजी.
बकऱ्याच्या कलेजीचा बनवणार आहे आज मस्तपैकी.
आता कढई घेतली आहे,
किती वेळ सांगितली कढई घेतली कढई घेतली, सुरुवातीलाच बोलली कढई घेतली.
त्यात तेल टाकायचं दोन चमचे.
तेल तू टाकणार की
तेल मी कसं टाकणार,
मग तेल तू टाकतेस ना? हां,
गॅस थोडा फास्ट करायचा तापेपर्यंत.
तापेपर्यंत फास्ट, डोकं तापेपर्यंत की
Control, control.
ते तेल तापेपर्यंत. डोकं कसं
तेल तापेपर्यंत फास्ट करायचा.
आता आपण पहिले घालतोय कांदे,
कांदा, कढीपत्ता आणि कांदा एकत्र.
कढीपत्ता आणि कांदा,
हां,
कढीपत्ता आणि कांदा मस्त कांदा एकदम फ्राय करून घ्यायचा चांगला, लालसर करायचा ना कांदा.
त्यात टॅमॅटो पण टाकायचा.
टोमॅटो पण टाकायचा.
हां,
ओके, टोमॅटो पण टाकायचा.
आणि गॅस जरा स्लोच करा, फास्ट जास्त नाही, मला करपून जाते.
मग तू फास्ट केलाय,
नाही स्लो केलं, म्हणजे मीडियम मध्ये आहे.
फास्ट मीडियम बोल ना, म्हणजे जास्त फास्ट करूच नका, स्लो ठेवा, म्हणजे मीडियम.
हां, हम्म. आलं लसणाची पेस्ट टाकायची अर्धा चमचा आणि चांगलं ढवळून घ्यायचं.
मस्त ढवळून घ्यायचं आता.
हम्म. हे बघा असं झालं पाहिजे, जास्त करपवायचं पण नाही आणि नाही हे पण नाही.
मस्त शिजला पाहिजे मस्तपैकी.
हा, त्यात आपण हळद टाकायची थोडी,
आपण की तू टाकणार आहेस बोल ना मग.
मी टाकणार आहे अर्धा अर्धा चमच्याच्या पण कमी थोडं टाकायची हळद. मटन मसाला आपल्या अंदाजपंचे टाकायचा आपण.
ना आम्ही काय याची ॲड करत नाही,
ये बड़ी अच्छी बात कही आप।
हा
<laughs> जो तुमच्याकडे असेल तो टाकू शकता मटन मसाला.
हा, चवीनुसार मीठ, लाल तिखट,
लाल तिखट मसाला किती ना, जेवढं तुम्हाला झणझणीत पाहिजे, नॉर्मल तिखट पाहिजे, त्यानुसार तुम्ही मसाला घालू शकता.
तिखट पाहिजे तुम्हाला, तिखट जसं पाहिजे त्याच्या, हा हा तसं. गरम मसाला, जिरा पावडर थोडासा, धना पावडर थोडंसं आणि काश्मीरी लाल मिरची पावडर कलर येण्यासाठी थोडा. आणि कोलमी मसाला आहे माझ्याकडे, तो थोडासा मी टाकणार आहे. आणि मस्त चांगलं ढवळून घ्यायचं ताई.
जरा झाकण ठेवूया कारण का तेल जरा सुटेपर्यंत त्याचं.
हां, ढवळून सगळं झालेलं आहे आपलं, मिक्स करून झालेलं आहे आता सगळं मसाले वगैरे.
हा, जरा तेल सुटे. हा
आता जरा ढाकून ठेवून जरा वाफेवर जरा हे करायचं त्याला.
हा तेल सुटे येईलपर्यंत.
तर ही व्हिडिओ आपण कशाला बनवतोय, मस्त थंडीचं वातावरण आहे आणि थंड थंड वातावरणात काहीतरी गरमागरम असं काहीतरी खायचं म्हणून झालेलं, तर म्हणून आज ही डिश बनवतोय आपण.
हे बघा, असा लाल कलर आला पाहिजे, वर तेल आलं पाहिजे पूर्ण.
कलर आला पाहिजे मस्त,
कलेजी साफ करून धुवून बिवून आता आपण त्याच्यात घालणार आहोत.
साफ वगैरे झाली, एकदम चकाचक झाली आहे कलेजी धुवून.
हा,
आता आपण याच्यात घालणार आहोत कलेजी.
आता मिक्स करून घ्यायची. आता ह्याला अ, झाकण ठेवून थोडा वेळ ठेवायचा, पंधरा वीस मिनिटं.
पंधरा वीस मिनिटं वाफेवर शिजवायची.
हा, शिजवायची.
गेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही खूप प्रतिसाद दिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. असेच आमच्या प्रत्येक व्हिडिओला प्रतिसाद देत राहा. अजून तुमच्यापर्यंत चांगले चांगले कंटेंट आणण्याचा आम्ही प्रयत्न करत राहू.
आता आपली कलेजी बघा रेडी झालेली आहे.
बघा मस्त झाली कलेजी एकदम.
हा, आता त्याच्यावर आपण गार्निश करूया
कोथिंबीर गार्निश करणार.
कोथमीर.
चला आमची रेसिपी झाली तयार. आता आता बायको खा बायकोच बनवते आणि बायको टेस्ट करते.
आता मी टेस्ट करते.
आता कशी
मीठ बीठ बरोबर आहे,
पहिला कुक आहे हा, आपण स्वतःच खातोय, स्वतः टेस्ट करतोय.
मस्त. कोण टेस्ट करणार नाही ना.
कशी झाली चव?
खूप छान झाले,
आणि कलेजी शिजली कशी आहे?
छान शिजल्या.
मस्त शिजली आहे ना? चला तर या व्हिडिओला आपण इकडेच संपूया. आता तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ नक्कीच कमेंट करून कळवा. आणि kaleji masala आज बायकोने माझ्या बनवला, ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली तीही कमेंट करून कळवा. आणि पुन्हा भेटूया असे छान छान व्हिडिओ घेऊन. चला तर स्वस्त राहा आणि मस्त राहा. आणि हां, प्रत्येक वेळी राईड करताना हेल्मेट वेअर करा. चला तर जय श्रीराम, छत्रपती शिवाजी महाराज की जय, हर हर महादेव, बाय बाय.
खत्म, bye bye, tata, good bye.